मागील भागात ती रितेशच्या गळ्यावर किस करते, हनुवटीवर किस करते आणि शेवटी त्याच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात रितेश तिला जोरात दूर ढकलतो आणि बेडवरून उठून उभा राहतो. रितेशने ढकलल्यामुळे प्रिया बेडवर पडते. रितेशच्या अशा वागण्यामुळे ती गांगरते. आता पुढे रितेश प्रियाला बेडवर ढकलून सरळ रूमच्या बाहेर निघून जातो. प्रिया बेडवर पाच मिनिट तशीच पडून राहते. पाच मिनिटांनी प्रिया बेडवरून उठून उभी राहते. तिच्या डोक्यात प्रश्नांचं काहूर माजतं. तिला कळत नाही नसतं रितेश तिच्याबरोबर असे का वागले, तिचं काय चुकलं, ती त्यांच्यावर प्रेम करायला लागली हे चुकलं की अजून दुसरं काही चुकलं, असे हजारो प्रश्न तिला पडतात. ती तिथेच बेडला पाठ टेकून खाली बसते. दोघं पाय पोटात घेऊन तिचा चेहरा तिच्या गुडघ्यांवर ठेवून रडू लागते. रडून रडून तिचे डोळे सुजतात. तिच्या साडीचा पदर पूर्ण ओला चिंब होतो. इकडे रितेश रूमच्या बाहेर येतो आणि हॉलमधल्या सोफ्यावर बसतो. त्याला कळत नसते त्याला काय होत आहे. त्याने रोमांस करताना प्रियाला बेडवर जोरात ढकललं हे सुद्धा त्याला आठवत नसते. तो शुद्धीतच नसतो. दादा आणि त्यांची बायको दुपारचं जेवण करून त्यांच्या रूममध्ये आराम करण्यासाठी गेलेले असता म्हणून हॉलमध्ये कोणीच नसतं. हळूहळू जसा जसा वेळ जातो तसा तसा रितेश रिलॅक्स होतो आणि तो पूर्ण शांत झाल्यावर त्याला अचानक आठवतं की आपण प्रियाला बेडवर जोरात ढकललं आणि बाहेर आलो. त्याला त्याच्या वागण्याचा पस्तावा यायला लागतो. त्याला सर्व आठवू लागतं. प्रिया जेव्हा त्याच्यावर तिच्या प्रेमाचा वर्षाव करत होती तेव्हा त्याच्या डोळ्यांसमोर अचानक त्याच्या एक्स गर्लफ्रेंड मोनिकाचा चेहरा दिसू लागला. तिच्याबरोबर एकनिष्ठ राहण्याचा त्याच्या अनाभाका त्याला आठवू लागल्या. त्याच त्याला त्याचं एक मन म्हणू लागलं, तू मोनिकाला चीट करतो आहेस, तिच्यावरील तुझ्या प्रेमाचा अपमान करतो आहेस. हे बघून त्याने मागचा पुढचा कसलाही विचार न करता प्रियाला जोरात ढकलून दिलं आणि तो रूमच्या बाहेर आला. पण आता उलट होत होतं. त्याला कळत नव्हतं काय करावं, प्रियाला कसं समजवावं, तिला आता फेस कसं करावं. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ निर्माण झालं. इतक्यात दादाने त्याला आवाज दिला. दादा, रितेश तू हॉलमध्ये काय करतो आहेस? दुपारचं झोपला नाहीस का आज? रितेश दादाच्या आवाजाने भानावर येतो आणि दादाकडे एकटक पाहू लागतो. ते पाहून दादा परत म्हणा म्हणतो, रितेश काय झालं तुला, असं का पाहतो आहेस, बरा आहेस ना? रितेश, अं, हा, हं, हो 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 मी बरा आहे. दादा, ओके, मग झोपला का नाहीस तू? रितेश, झाली झोप, ऑफिसचा कॉल होता म्हणून मग रूम मधून बाहेर आलो. प्रिया झोपली आहे ना, तिला त्रास नको म्हणून. रितेश बोलायचं म्हणून काहीतरी बोलला. दादा, बरं, झाला का मग फोन? रितेश, कट झाला होता, परत लावला तर लागत नाही आहे. दादा, ओके. अरे मी आता तुझ्याकडेच येणार होतो, तुला हे सांगायला की आम्ही आता बाहेर जात आहोत, रात्रीचं जेवण करूनच येऊ. रितेश लगेच मान हलवून हो म्हणतो.
दादा, तू पण प्रियाला घेऊन बाहेर फिरून ये. रितेश परत मान हलवून हो म्हणतो. त्याचं असं वागणं पाहून दादाला जरा विचित्र वाटतं, पण दादा दादा त्याला जरा स्पेस देतो. दादा त्याच्या रूम मध्ये परत जातो. रितेशच्या डोक्यात परत विचारांचं काहूर माजतं. थोड्या वेळाने दादा, वहिनी आणि त्यांचा मुलगा असे तिघ जण घराबाहेर पडतात. घराचं दार बंद होताच रितेश सोफ्यावरून उठतो आणि त्याच्या रूम मध्ये मध्ये जातो. रूम मध्ये बेडवर प्रिया त्याला दिसत नाही. तो लगेच वॉशरूमकडे जातो तर वॉशरूमचा दरवाजा उघडाच असतो. त्याच्या छातीत धडधड होते. त्याला वाटतं प्रिया रूम मध्ये नाही, वॉशरूम मध्ये नाही, हॉल आणि किचन मध्ये जाताना तर मी तिला पाहिले नाही, मग गेली कुठे ही? असा विचार करत असताना प्रियाच्या बांगड्यांचा आवाज येतो आणि रितेश तिकडे बघतो. प्रिया एका कोपऱ्यात बेडला पाठ टेकून खाली बसलेली असते. तिला रूम मध्ये पाहून रितेश जरा रिलॅक्स होतो. प्रिया अजूनही दोघं पाय पोटात गोळा करून बसलेली असते आणि रडत असते. ती अजूनही त्याच रेड कलरच्या साडीमध्ये असते. रितेश विचार करतो, तिच्या अशा हालतला आपणच जबाबदार आहोत. रितेशला कळत नसतं काय करावं. तो प्रियाला आवाज देतो. रितेश, प्रिया. रितेशचा आवाज ऐकून प्रिया जरा सुन्न होते. तिचं रडणं थांबतं, पण ती मान वरती करून रितेशकडे पाहत नाही किंवा रितेशला रिप्लायही देत नाही. रितेशला वाईट वाटतं ती त्याला प्रतिसाद देत नाही म्हणून. तो परत आवाज देतो. रितेश, प्रिया, माझं थोडं ऐकून घे. असं म्हणत रितेश तिच्याकडे येऊ लागतो. ते पाहून प्रिया उभी राहते आणि वॉशरूमकडे पळत जाते. वॉशरूममध्ये जाऊन ती परत रडू लागते. रडण्याच्या नादात ती वॉशरूमचा दरवाजा लॉक करायचा विसरते. दरवाजा फक्त ढकलला जातो. ती एका भिंतीला पाठ टेकून उभी राहते आणि तिच्या हालचालीमुळे शॉवरच्या नळाला धक्का लागतो आणि शॉवर सुरू होतं. प्रियाच्या अंगावर थंड पाणी पडू लागते. प्रियाचा रडून रडून श्वास गुदमर गुदमरत असतो आणि त्यात अंगावर थंड पाणी पडतात अजून जास्त श्वास गुदमरतो आणि ती बॅलन्स जाऊन खाली पडते. अजूनही शॉवरचं पाणी प्रियाच्या अंगावर पडत असतं. प्रिया पूर्ण ओलीचिंब झाली होती. तिचे अश्रू आणि शॉवरचे पाणी एकत्र झाल्यामुळे ती रडते आहे हे समजून येत नव्हते. बाहेर रितेश प्रियाने त्याला दुर्लक्षित केल्याने व अशी पळत गेल्याने स्वतःला कोसत असतो की इतक्यात त्याला वॉशरूम मध्ये काहीतरी पडण्याचा आवाज येतो. रितेश लगेच वॉशरूम जवळ येऊन प्रियाला आवाज देऊ लागतो. रितेश, प्रिया, काय झालं? प्रिया, कसला आवाज झाला? तू ठीक आहेस ना? पण प्रिया काहीच रिप्लाय देत नाही. ते पाहून रितेशने वॉशरूमचा दरवाजा ठोठावला. वॉशरूमचा दरवाजा थोडा उघडला गेला, पण प्रिया अजूनही काहीच रिप्लाय देत नव्हती. रितेश क्षणाचाही विलंब न करता वॉशरूम मध्ये गेला. त्याला प्रिया शॉवर खाली भिजताना दिसली. रितेश पटकन तिच्याकडे गेला. शॉवर बंद केलं आणि ती तिच्या दोघं हातांना धरून तो तिला उठवू लागला, पण प्रिया काही उठत नव्हती. शेवटी त्याने तिला दोघं हातांमध्ये उचलून घेतलं आणि वॉशरूमच्या बाहेर घेऊन आला आणि स्टडी टेबलच्या खुर्चीवर बसवलं. प्रिया अजूनही रडत असते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि ओली झाल्यामुळे तिला थंडीही वाजत असते. रितेश लगेच कपाटामधून तिचा टॉवेल घेऊन तिचे ओले केस पुसू लागतो.
प्रिया अजूनही सदम्यामध्ये असते. तिची अशी अवस्था पाहून रितेशला तिची कीव येत असते आणि तो तिचा चेहरा टॉवेलने पुसत असतो आणि दोघं हातांना मध्ये तिचा चेहरा घेऊन तिच्या कपाळावर किस करतो. त्याने तिच्या कपाळावर किस करताच प्रिया त्याला मिठी मारते. रितेश पण तिला घट्ट मिठी मारतो. प्रिया पूर्ण ओलीचिंब असते. रितेश पण भरपूर ओला झालेला असतो तिच्यामुळे. दोघं बऱ्याच वेळापर्यंत एकमेकांच्या मिठीत असतात. ती रितेशच्या मिठीत ही थंडीने थरथरत असते. ते पाहून रितेश म्हणतो, प्रिया तू खूप ओली झाली आहेस, तू आजारी पडशील, कपडे बदलून घे. रितेशचा आवाज ऐकून प्रिया भानावर येते. तिला दोन तासांपूर्वी घडलेलं सर्व डोळ्यासमोर दिसू लागतं आणि प्रिया झटकन रितेशच्या मिठीतून बाजूला होते. ते पाहून रितेश म्हणतो, सॉरी सॉरी प्रिया, माझं चुकलं, मी तुझ्यासोबत असं वागायला नको होतं. प्रिया लगेच त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. रितेश तिचा टॉवेल तिच्या खांद्यावर टाकतो आणि परत म्हणतो, बाकीचं नंतर बोलू, आधी तू कपडे बदलून घे. प्रिया लगेच कपाटातून तिचा ड्रेस काढते आणि वॉशरूम मध्ये जाते. दहा मिनिटात प्रिया वॉशरूम मधून बाहेर येते आणि ती रूमच्या बाहेर जाऊ लागते. इतक्यात रितेश तिचा हात पकडतो आणि म्हणतो, प्रिया मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. प्रिया काहीच बोलत नाही, फक्त तिचा हात त्याच्या हातातून सोडू लागते. रितेश परत तिला विचारतो, प्रिया आपलं बोलणं गरजेचं आहे ग. प्रिया तरीही काही बोलत नाही. ती तिचा हात सोडवण्यात मग्न असते. रितेश, प्लीज प्रिया माझ्याशी बोल. प्रिया थोडे वैतागते आणि म्हणते, प्रिया मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे, प्लीज माझा हात सोडा. रितेशला तिचं बोलणं ऐकून वाईट वाटतं आणि तो तिचा हात सोडतो. प्रिया लगेच रूम मधून बाहेर पडून किचनमध्ये जाते. ती आता रडणं बंद करते, स्वतःला समजावते, यांनी आपल्याला लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच सांगितलं होतं की आपलं नवरा बायकोचं नातं होऊ शकत नाही, मग आपण कसं काय त्यांना नवरा म्हणून प्रेम करत होतो? इथे त्यांचं अजिबात चुकलं नाही आहे, इथे फक्त आणि फक्त माझं चुकलं आहे. मग आता ह्या चुकीमधून शिकूया आणि परत अशी चूक नाही होऊ द्यायची. प्रिया लगेच दोन कप चहा ठेवते आणि चहा होताच एक कप चहा रितेशला देऊन येते. रितेश पण गुपचूप चहा पितो आणि तिला मेसेज करतो की दादा आणि वहिनी रात्री जेवायला घरी नाहीत. प्रिया पण मेसेज वाचून घेते आणि दोघांचा स्वयंपाक बनवते. स्वयंपाक होताच प्रिया आणि रितेश जेवायला बसतात. दोघंही शांतपणे जेवण करतात. प्रिया किचन आवरून रूम मध्ये जाते आणि अभ्यास करत बसते. रितेश थोडा वेळ टीव्ही पाहतो आणि मग झोपण्यासाठी बेडमध्ये येतो. रितेश तरी एकदा हिंमत करून प्रियाला म्हणतो, प्रिया गार्डनमध्ये वॉक करण्यासाठी जायचं का? प्रिया मान हलवून नाही म्हणते. Ritesh, good night. Priya, good night.
रितेश बेडवर आडवा होतो आणि दुसऱ्या दिवशी ड्युटी असल्यामुळे झोपी जातो. प्रिया पण थोडा वेळ अभ्यास करते आणि नंतर बेडच्या एका कडेला झोपते. तिने तिच्या मनाला सायंकाळी समजावलेलं असतं, म्हणून तिचं मनही शांत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया नेहमीप्रमाणे लवकर उठून दादा आणि रितेशचा टिफिन बनवते आणि रितेशचा टिफिन घेऊन रूममध्ये येते. रितेश पण शांतपणे ऑफिसची तयारी करतो आणि टिफिन घेऊन ऑफिसला जातो. सोमवार ते शुक्रवार असेच कामात निघून जातात. शुक्रवारी रात्री सर्वांची जेवण होतात आणि रितेश रूममध्ये येऊन बेडवर आडवा पडतो. इतक्यात प्रिया घाईघाई किचनावरून रूममध्ये येते. रितेश बेडवर झोपलेला असतो. तिला कळत नसतं काय बोलावं, कसं बोलावं, पण ती हिंमत करून म्हणते, अहो. प्रियाचा हाच आवाज ऐकायला रितेशचे कान तरसत असतात. तो नुकताच झोपला असतो, पण तिचा आवाज ऐकून खाडकन डोळे उघडतो आणि बेडवर उठून बसतो. तो खूप आनंदी झालेला असतो. आज प्रिया स्वतःहून त्याच्याशी बोलायला आलेली असते. त्याला असं बसलेलं पाहून प्रिया पुढे म्हणते, अहो, उद्या मी मुंबईला परत जाण्याचा विचार करते आहे. जाऊ का मी उद्या? तिचं बोलणं ऐकून रितेशचा चेहरा पडतो. तो थोड्या वेळ काहीच बोलत नाही. थोड्या वेळाने रितेश, संडेला जा. प्रिया, मंडेपासून कॉलेज सुरू होत आहे. एक दिवस कॉलेजची तयारी करायला लागेल ना, म्हणून उद्या जायचं म्हणते आहे. रितेश, उद्या मला सुट्टी आहे. आमच्या कंपनीमध्ये आतापासून शनिवारी आणि रविवारी असे दोन दिवस वीकली ऑफ राहत जाणार आहेत. म्हणून म्हटलं उद्या थोडं फिरून येऊ आणि मग रविवारी तू जा मुंबईला. रितेशचं बोलणं ऐकून प्रिया विचारात पडते आणि शेजारच्या खुर्चीवर बसते. ती एवढा विचार करते आहे ते पाहून रितेश म्हणतो, अगं आपण दोघंच जात नाही आहोत फिरायला, दादा आणि वहिनी पण येत आहेत. आपण चौघे जात आहोत आणि हा प्लॅन दादाचा आहे, माझा नाही. रितेश खोटं बोलतो. फिरण्याचा प्लॅन रितेशचाच असतो. तो विचार करतो, उद्या लवकर उठून दादाला सर्व सांगावं लागेल, नाहीतर काही खरं नाही माझं. हे ऐकून प्रिया अजून जास्त विचारात पडते. रितेश, चल मी झोपतो, खूप थक थकलो आहे ऑफिसमध्ये. प्रिया मान हलवून हो म्हणते. Ritesh, good night. Priya, good night. Ritesh लगेच झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्याने सर्व लेट उठतात. प्रिया फक्त नेहमीप्रमाणे लवकर उठून फ्रेश होऊन नेहमीप्रमाणे चहाचा कप घेऊन गॅलरीमध्ये जाऊन बसते. कानात हेडफोन टाकून गाणे ऐकत असते. कोण तुझे प्यार करेगा जैसे मैं करती हूँ. दादांच्या कंपनीमध्ये पण वीकली ऑफ दोन दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार झाले होते. दादा आणि रितेशचं तसं बोलणं झालेलं असतं, म्हणून रितेश एवढी मोठी थाप मारतो. रितेशची झोप पण पूर्ण होताच तो पण फ्रेश होतो आणि हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसतो. प्रिया गाणे ऐकत असते. तिला रितेश हॉलमध्ये आला आहे हे समजत नाही. ती आपलं आपलं गाणं ऐकण्यात मग्न असते. थोड्या वेळाने दादा हॉलमध्ये येतात आणि रितेशला हॉलमध्ये पाहून रितेशशी बोलू लागतात. प्रिया त्या आवाजाने घरात बघते आणि पटकन उठून किचनमध्ये जाते व दोघांसाठी चहा गरम करून घेऊन येते.
प्रिया दोघांना चहा देते आणि दादांना म्हणते, दादा आज फिरायचा प्लॅन केला होता का तुम्ही? पण मला मुंबईला जाणं आवश्यक आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकत. तुम्ही तिघं करा एन्जॉय. प्रिया एका दमात सर्व बोलून मोकळं होते. दादा तिचं बोलणं ऐकून तर आधी शॉक होतात आणि रितेशकडे पाहू लागतात. रितेश लगेच दादाला खुणावतो आणि दादा रितेशची बाजू सावरून घेतात. दादा, अगं असं करूयात, मस्तपैकी मॉलमध्ये फिरूयात, थोडी शॉपिंग करूयात, मग जेवण करूयात आणि शेवटी तुला मुंबईच्या बसमध्ये बसवून देऊयात, ओके? दादांचं बोलणं ऐकून प्रिया शांत बसते, थोडा विचार करते आणि प्लॅनला मंजुरी देऊन मोकळी होते. इकडे रितेश हळूच दादाला thank you म्हणतो. दादा, अरे तुझी वाली झाली राजी, पण आता माझी वालीचं काय, कसं पटू मी तिला? रितेश, हम्म वहिनीचं काही टेन्शन नाही रे, त्या लगेच ऐकतील. तुझं नाही ऐकलं तर मला सांग, मी वहिनींना रिक्वेस्ट करतो. दादा, ओके ठीक आहे, बघतो मी. दादा लगेच प्रियाला म्हणतात, प्रिया तुझ्या ताईचा चहा गरम करून देतेस का? मी रूम मध्ये घेऊन जातो आहे. प्रिया लगेच हो म्हणते आणि दादांना चहा आणून देते. दादा चहा घेऊन रूम मध्ये जातात आणि परमिशन घेऊन येतात. सर्वजण तयारी करून घराबाहेर पडतात आणि फोर व्हीलर मध्ये बसतात. प्रिया तिच्या कपड्यांची बॅग पण सोबत घेते. सर्वजण मॉलमध्ये जातात, लेडीजच्या कपड्यांच्या सेक्शन मध्ये जातात. जाऊबाई लगेच प्रिया जवळ जातात. जाऊबाई, प्रिया आम्हाला तुला एक ड्रेस घ्यायचा आहे, तर तुला जो ड्रेस आवडेल तो घे. जाऊबाईचं बोलणं ऐकून प्रिया खुश होते, कारण प्रियाला कपड्यांचं खूप वेड असतं. तिच्याकडे खूप साऱ्या कपड्यांचं कलेक्शन असतं. पण ती जाऊबाईला नको नको म्हणते ड्रेस घ्यायला. पण दादा आणि जाऊबाई जास्त फोर्स करतात म्हणून ती ड्रेस घ्यायला रेडी होते. मग सर्वजण प्रियासाठी ड्रेस बघू लागतात. रितेशला एक पिंक कलरचा ड्रेस आवडतो. प्रिया बघते रितेश तो ड्रेस बारीक निरखून बघतोय. रितेशला तो ड्रेस आवडतो. रितेश ठरवतो की हा ड्रेस आपण तिला देऊयात, म्हणून रितेश तो ड्रेस एका ड्रेस खाली ठेवून तिथून निघून जातो. प्रिया लगेच तिथे जाते आणि तो पिंक कलरचा पंजाबी ड्रेस तिथून घेते आणि सर्वांना दाखवून म्हणते, दादा ताई मला हा ड्रेस आवडला आहे. आणि ती तो ड्रेस घेऊन ट्रायल रूम मध्ये जाते आणि ड्रेस घालून बघते. परफेक्ट येतो तिला तो ड्रेस. ती लगेच सर्वांना दाखवायला बाहेर येते. सर्वांनाही तो ड्रेस खूप आवडतो. रितेश तर एक टक पाहत राहतो तिच्याकडे. प्रिया ड्रेस बदलण्यासाठी परत ट्रायल रूम मध्ये जाते आणि ड्रेस काढणार इतक्यात दरवाजावर नॉक होतं.
कोण असेल बरं नॉक करणारं? रितेश असेल की जाऊबाई असतील? का करत असतील नॉक? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा भाग प्रकाशित करताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांनी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.